ठाण्याचा उत्सव म्हणून अल्पावधीतच सन्मानाची जागा घेतलेल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या 11व्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिव्हलची उत्साहात सुरुवात झाली. कला, संस्कृती, संगीत क्षेत्रात जगभरात ठसा उमटवणाऱ्या एकापेक्षा एक सरस कलावंतांचे पुढील 4 दिवस परफॉर्मन्स येथे होणार असून अनेक करमणुकीचे दालन आणि खाद्य संस्कृतीचा राबता येथे पडणार आहे. आणि विद्युत रोषणाई यामुळे उपवन तलावाला एक वेगळीच नजाकत प्राप्त झाली असून 4 दिवस ठाणेकरांना ही अनोखी मेजवानी घेता येणार आहे. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिव्हलचे संचालक, राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, अनाहिता सरनाईक, काश्मीरा सरनाईक, अरुणकुमार सुवर्णा, सिंघानिया स्कूलच्या प्रिन्सिपल रेवती श्रीनिवासन, शास्त्रीय गायिका पद्मश्री शुभम मुदगल, बासरीवादक विवेक सोनार, आशा डोंगरे, विमल भोईर, जयश्री डेव्हिड, संदीप पाटील, MCHI Thane क्रेडाईचे अध्यक्ष जितेंद्र मेहता, रोनक ग्रुपचे राजन बांदेलकर यांसह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. दरम्यान उद्घाटन सोहळ्याची ठाण्यातील शाळेतील 15 विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची आणि कलाकारांच्या बी ट्रीटने झाली. गणपती मंदिराजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. जवळच उभारण्यात आलेल्या MP थिएटरमध्ये क्लासिकल नृत्याविष्कार तर तरंग रंगमंचावरती शास्त्रीय गायिका शुभा मुदगल यांच्या गायनाने सुरुवात झाली. शेजारी मुद्रा मंचावरती आसामी नृत्याने सुरुवात झाली. केरळी कलाकारांचे पारंपरिक नृत्याविष्काराने सर्वांची मनं जिंकली. जवळच विरासत स्टेज उभारण्यात आला असून येथे ठाण्यातील विविध कला संस्कृतीचा आविष्कार सादर होत आहे. तर बॉलिवूड स्टेजवर आज अभिजात भट्टाचार्य यांच्या मधुर गायनाने संस्कृती आर्ट फेस्टिवलची रंगीत येणार आहे.
There are workshops arranged. आपकी वर्कशॉप्स हैं आर्ट एंड क्राफ्ट की, कल से चालू होने वाली है फायला देवी मंदिर के वहां पे. आप लोग जरूर आइए, अटेंड करिए, ठीक है.
मोफत चालवली जाते. शिवाई विद्या प्रसारक मंडळ संचालित ही शिक्षण प्रसारक संस्था आहे.
संस्कृति आर्ट फेस्टिवल की धुन चलती रहनी चाहिए.
रस्ता सुरक्षेचा आपण काय काय सावधानी घ्यायला हवी त्याविषयीचा संदेश देणारं त्यांचं पथक. मोटार चालवताना, कार चालवताना आपण काय